देवेंद्र फडणवीस यांची ओळख आता महाराष्ट्रातला नंबर 1चा खलनायक अशी झाली आहे. 2019ला उद्धव ठाकरेंनी भाजपच्या धोकेबाजीला कंटाळून युती तोडल्यानंतर देवेंद्र फडणवीस इतके वेडेपिसे झाले की सत्ता पाहिजे म्हणून कोणत्याही पातळीला जाऊ लागले. कोरोनात उद्धव ठाकरेंच्या कामाचं जगभर कौतुक झालं, हे भाजपला आवडलं नाही. म्हणून फडणवीसांनी ठाकरेंना त्रास देण्यासाठी सोमय्या, मोहित कंबोज, राणे फॅमिली, परमबीर सिंग, गुणरत्न सदावर्ते जोडीनं कामाला लावले. देवेंद्र फडणवीस आणि त्यांची ही गँग महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे.
2021 साली सुरू झालेली अत्यंत मनोरंजक, उद्बोधक आणि चित्तथरारक अशी कहाणी आहे. देवेंद्र फडणवीस यांची अशी इच्छा दिसत नाही. होतेच देवेंद्र फडणवीस जे पहिले मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे आणि आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची अशी इच्छा दिसत नाही ही कहाणी कोणीही जगाला सांगावी म्हणून परवा श्याम मानव यांनी ही कहाणी सांगायला सुरुवात केली तेव्हा देवेंद्र फडणवीस भडकले आणि त्यांनी श्याम मानव यांच्यावरच आरोप करायचा प्रयत्न केला. कहाणीला काही उत्तर दिलं नाही, पण त्यांनी दम दिला की मी कोणाच्या सहसा नादी लागत नाही, पण जर माझ्या नादी कोणी लागलं तर त्याला सोडत नाही. ज्या अनिल देशमुखांविषयी म्हणजे माजी गृहमंत्री ही कहाणी आहे, त्या अनिल देशमुखांनाही त्यांनी इशारा दिला की तुमच्या काही व्हिडिओ टेप्स किंवा ऑडिओ टेप्स माझ्याकडे आहेत, जर तुम्ही जास्त बोलाल तर मी त्या उघड करीन. बघा, म्हणजे मूळ जो मुद्दा आहे, अनिल देशमुख बोलतायत किंवा श्याम मानव बोलतायत, याला काही उत्तर नाही देत आहेत देवेंद्र फडणवीस. मात्र आपल्या आगाऊ अरेरावी स्वभावानुसार ते लोकांना दम देत सुटलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा आता महाराष्ट्रातला नंबर 1चा खलनायक अशी झालेली आहे. सुरुवातीपासून सांगतो तुम्हाला, तुमची ही स्मरणशक्ती जागृत करतो. पण काय झालं हे प्रकरण? अनिल देशमुख, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची चौकशी चालू असताना देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना फोन केला आणि मी तुमच्याकडे एक माणूस पाठवतो, माझी काही सूचना आहे ती बघा असं सांगितलं. हा माणूस आला दुसऱ्या दिवशी, तेव्हा तो 4-5 ॲफिडेव्हिट्स घेऊन आला. तुम्ही या ॲफिडेव्हिट्सवर सही करा, जर केलीत तर मी तुम्हाला या प्रकरणातून बाहेर काढीन असं आश्वासन अनिल देशमुखांना देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. काय होती ही 4 ॲफिडेव्हिट्स किंवा शपथपत्र? पहिलं ॲफिडेव्हिट होतं ते उद्धव ठाकरेंबद्दल.
उद्धव ठाकरे यांनी महापालिका निवडणुकीसाठी मला 100 कोटी रुपये जमा करायला सांगितलं असं तुम्ही लिहून द्या शपथपत्रावर, ज्याचा वापर आम्ही कोर्टात करू शकू, असं देवेंद्र फडणवीस सुचवत होते, हे लक्षात घ्या. नंबर 2, आदित्य ठाकरे. दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंचा हात आहे. आदित्य ठाकरेंनी या दिशा सालियनवर बलात्कार केलेला आहे असा आरोप यापूर्वी नितेश राणे यांनी विधानसभेमध्ये केला होता. ते रोज बडबडतात, पण तसंच लिहिलेलं शपथपत्र हे त्यांनी अनिल देशमुखांना दिलं आणि तुम्ही या शपथपत्रावर सही करा, म्हणजे हा आरोप आम्हाला आदित्य ठाकरेंवर करता येईल. नंबर 3, अनिल परब. अनिल परब यांच्या साई रिसॉर्टचं जे प्रकरण आहे त्याचा उल्लेख या तिसऱ्या शपथपत्रात होता, यावरही सही करा, म्हणजे अनिल परब यांच्यावर आरोप करता येईल असं सांगितलं. अजित पवारांच्या विरोधामध्ये एक ॲफिडेव्हिट होतं. ajit pawar यांनी मला गुटखा विक्रेत्यांकडून खंडणी वसूल करायला सांगितली असा आरोप त्यामध्ये होता. लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस काय काय उपद्व्याप करतात, कारण त्यावेळेला ajit pawar हे महाविकास आघाडीत होते. पण गंमत सांगतो तुम्हाला, अनिल देशमुखांची चौकशी ईडीनी केली, सीबीआयनी केली आणि चांदीवाल कमिशन नेमलं सरकारने, त्यांनीही केली. या चांदीवाल कमिशन पुढे परमबीर सिंग असं म्हणाले की यांनी 100 कोटी रुपये घ्यायला सांगितले, खंडणी जमा करायला सांगितली, हे सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे एकही पुरावा नाही. तेव्हा हा संशय यायला लागला की परमबीर सिंग यांनी जे आरोप केले आहेत त्या पाठी कुणीतरी बडा नेता असावा, हे राजकीय षडयंत्र असावं. आणि मग यातला हळूहळू देवेंद्र फडणवीसांचा रोल काय असतो विरोधी पक्षनेते म्हणून हा स्पष्ट व्हायला लागला. लक्षात घ्या, मुख्यमंत्र्यांना बदनाम केलं, गृहमंत्र्यांना बदनाम केलं तर सरकारला धक्का लागतो हे देवेंद्र फडणवीसांना माहीत होतं. अनिल देशमुखांवरचा एकही आरोप आज घडीला सिद्ध झालेला नाही. या सगळ्या प्रकरणापाठी देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे त्यांचे हस्तक आहेत असा उघड आरोप झालेला आहे. आणि माझं असं मत आहे, होय फडणवीस तुम्हीच या प्रकरणामध्ये आहात असा आम्हाला मराठी जनता म्हणून संशय आहे. तुम्ही इतके खालच्या पातळीला उतरलेले आहात की सरकार पाडण्यासाठी तुम्ही काहीही करू शकता हे महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोरालाही पटेल. 2019ला उद्धव ठाकरेंसोबत सोडल्यानंतर देवेंद्र फडणवीस इतके वेडेपिसे झाले की सरकार पाडण्यासाठी कोणत्याही थराला ते जाऊ शकतील असं वाटू लागलं आणि त्यांनी जी खालची पायरी गाठली ती हीच होती, हे लक्षात घ्या. खोटे आरोप, गृहमंत्र्याला जेलमध्ये पाठवा, सरकारला धक्का लावा. आणि दुसऱ्या बाजूला हायकोर्टात गेल्या जयश्री पाटील. जयश्री पाटील कोण आहेत तुम्हाला माहिती आहे? जयश्री पाटील या मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या वकील आहेत. कोर्टामध्ये त्या बाजू मांडतात मराठा आरक्षणाच्या विरोधकांची आणि त्या गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नी आहेत.
पती पत्नीला मी जोडत नाही, पण या पती पत्नीचं राजकारण एकत्रितपणे चालतं आणि हे दोघंही देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती आहेत हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस आपल्या राजकारणासाठी गुणरत्न सदावर्ते आणि जयश्री पाटील यांना वापरतात. माझं तर म्हणणं आहे परमबीर सिंग यांना सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि भाजपचा आशीर्वाद होता म्हणून त्यांनी हे उद्योग केले. मी फडणवीसला सांगतो, एक तर तुम्ही हे खोडून काढा किंवा जाहीरपणे अनिल देशमुखांची चर्चा करायला तयार व्हा, मी ही चर्चा कंडक्ट करतो. आणि ही जी माणसं मी नावं घेतोय ना, जयश्री पाटील असतील, गुणरत्न सदावर्ते असतील, परमबीर सिंग, हे भाजपचे हस्तक आहेत, याहीपेक्षा फडणवीसांचे हस्तक आहे. हे सत्यच आहे, हे सत्य बदलू शकणार नाही आहे, लक्षात घ्या. म्हणूनच जयश्री पाटीलना कुणीतरी हायकोर्टात पाठवलं आणि भाजपचे हे उद्योग जुनेच आहेत, नवीन उद्योग नाही आहे. आपल्याला जे काय एखाद्या प्रकरणात करायचं, एखाद्या राजकारणाला अडवायचं, तर आपला कोणीतरी माणूस किंवा आपल्या संपर्कातला एखादा माणूस आपला समर्थक कोर्टात पाठवायचा, हे भाजप पूर्वीपासून करते. हे जर यशस्वी झालं असतं किंवा अनिल देशमुखांनी त्या ॲफिडेव्हिटवर सही करायची तयारी दाखवली असती तर त्यांना या प्रकरणातून अलगदपणे बाहेर काढण्यात आलं असतं. जसं अजित पवारांना किंवा प्रफुल्ल पटेलना काढलं किंवा अशोक चव्हाणांना काढलं आणि मग उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना तुरुंगात पाठवायची तयारी झाली असती, हे लक्षात घ्या. पण अनिल देशमुखांनी नकार दिला स्पष्टपणे, मला तुरुंगात आयुष्यभर ठेवलं तरी चालेल पण मी अशा खोट्या ॲफिडेव्हिटवर सही करणार नाही, असं त्यांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीस हा कपटी माणूस आहे असं मी सुरुवातीला म्हटलं, याचं कारण हेच आहे. हे सगळं फडणवीसांनी घडवलं होतं. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि इतरांना तुरुंगात पाठवण्याचा यांचा कट उद्ध्वस्त झालेला आहे. हिंमत असेल करा बघू, आता करू शकत नाही. उद्धव ठाकरेंची लोकप्रियता अधिक वाढेल. आदित्य ठाकरेचा दिशा सालियनशी काही संबंध नव्हता, तरी हा वाह्यात विकृत नितेश राणे आरोप करत बसला आणि परवा SITने यांना बोलवल्यावर पुरावे देण्यासाठी गेलेलं नाही. ही असली विकृत माणसं फडणवीसने आपल्या आजूबाजूला गोळा केलेली आहे. प्रवीण दरेकर असेल, प्रसाद लाड असेल, काय पात्रतेची माणसं तुम्ही गोळा केली आहेत. राजकारणात पडद्याआड खूप गोष्टी घडत असतात, पडद्याआड खूप कसले व्यवहार होत असतात. हे व्यवहार जर सामान्य माणसाला कळले ना तर जोड्यांचा प्रसाद देईल या राजकारण्यांना. कळत नाही हे नशीब समजा. माझं तर म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. महाराष्ट्र द्वेष्टे तर आहेचच, पण महाराष्ट्राचं सगळं राजकारण जे आहे ते खतम करायला, या राजकारणातली जी थोडीफार नैतिकता होती ती खतम करायला ही मंडळी आता सोकावलेली आहेत. म्हणून त्यांना वेळीच रोखण्याची वेळ आलेली आहे.
आणि विधानसभा निवडणूक ही योग्य संधी आहे. तेव्हा अशा प्रकारच्या राजकीय गुन्हेगारांना जे दुसऱ्यांचे आयुष्य बर्बाद करतात त्यांना धडा शिकवल्याशिवाय गत्यंतर नाही, हेही लक्षात ठेवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.